आज क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या जयंतीनिमित्तानं एक आटपाडी तालुक्याची आणि सांगोला तालुक्याची समन्यायी पाणी वापर परिषद ही आपण संघर्ष परिषद म्हणून घेतलेली आहे. संघर्ष याचं कारण असं की प्रत्येक गोष्ट आजपर्यंत जी या इथल्या जनतेनं कमावलेली आहे ती संघर्षातूनच कमावलेली आहे. कुठल्या मंत्र्यांच्याकडं, आमदारांच्याकडे वशिला लावून जर होणार असतं तर आम्ही संघर्ष केलाच नसता. या चळवळीचा इतिहास जर पाहिला तर ज्या वेळेला 1993ला ही परिषद पहिल्यांदा झाली, 11 जुलै 1993, त्याच्या आधीसुद्धा आम्ही प्रचाराला फिरत होतो. नागनाथ अण्णा, आम्ही आणि अनेक कार्यकर्ते त्यामध्ये, जे निकम इथं आहे त्यामध्ये, साहेबराव चौरे आहेत इथं त्यामध्ये, विष्णुपंत पाटील आहे त्यामध्ये, असे सगळे अनेक कार्यकर्ते आम्ही फिरत होतो. मोठे कार्यकर्तेसुद्धा होते, छोटे कार्यकर्ते होते आणि त्यातून आटपाडी तालुका उभा राहिला. त्या काळातच त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी, त्यावेळचे सरकार कोणाचं होतं त्या सरकारने सुद्धा एक परिषदा घेतल्या, आणखीन सांगितलं की आम्ही इथं पाणी आणणार आहोत, पण त्यांनी काय पाणी आणलं नाही. त्यामुळं ती चळवळ चालूच राहिली. पुन्हा दुसरे कोणीतरी आले, त्यांनी सांगितलं की करू नका चळवळ, आम्ही पाणी आणणार आहे. तेव्हा आमची घोषणा होती की शेतात पाणी बघणार मगच चळवळ थांबणार आणि पाण्याचे समान वाटप झाले पाहिजे. या मुख्य दोन घोषणा होत्या. त्यानंतर सरकारनं जी मंजुरी दिली ती अर्धवटच दिली आणि या अर्धवट मंजुरीमध्ये सगळ्यांना काय तर सगळ्या गावांनासुद्धा पाणी मिळत नव्हतं. आता ज्यांना वंचित गाव वंचित गाव म्हणलं जातं ती तर पूर्ण जाबूट वगळलेली होती आणि उरलेल्या गावांनासुद्धा अंशतः अंशतः 25% लोकांना, 10% लोकांना, 50% लोकांना असं पाणी होतं आणि म्हणून ती चळवळ पुढं चालू राहिली. आणि आता मंजुरी फायनल जी मिळाली ती प्रक्रिया 2005पासून ते 2016-18पर्यंत चालू राहिली. एक मंजुरीचा टप्पा, दुसरा मंजुरीचा टप्पा, तिसरा मंजुरीचा टप्पा आणि अंतिम मंजुरी ही 2018ला मिळाली आणि यातून आता बंद पाईपसह हे सगळं मंजूर झालेली परिस्थिती आहे. ती तासगाव, सांगोला आणि आटपाडी या तीन तालुक्यांसाठी आहे. आटपाडी तालुक्यातल्या लोकांनी कृतिशील हालचाल चालू ठेवली, म्हणून इथलं पाईपलाईन लवकर आली. म्हणजे ती पाईप लवकर यावी म्हणून लढा, ती पाईप लवकर का येईना म्हणून पुन्हा पुण्याला चला, तिथे पाईप बनवणाऱ्या कारखान्यात जावा वगैरे अनेक लढे केले. आणि या सगळ्याच्यामधून हे पाणी आता प्रवेश करण्यापर्यंत आलं. मग तिथनं बंद पाईप बसली आणि आता पाणी वापर संस्था करून लोकांच्या ताब्यात पाणी आणि प्रत्येक कुटुंबाच्या शेतापर्यंत पाणी हे जे आहे याची प्रक्रिया सुरू झाली.
आता तालुक्यातील किती एकूण पाणी वापर संस्था आहेत आणि किती पाणी वापर संस्थांची कार्यप्रणाली पूर्ण झालेली आहे आणि किती बाकी आहेत अजून?
17 पाणी वापर संस्था ह्या बिनविरोध झालेल्या आहेत. तर त्यापैकी साधारणपणे आता असं म्हणता येईल की चाललं आहे कार्य, काय त्यांची ज्याचा कार्यभार स्वीकारून त्यांचं काम चालू आहे. इथे आता हजरच होते ना, त्यातले बहुसंख्य लोक इथं हजर होते.
अजून किती पाणी वापर संस्था बाकी आहेत?
अजून यामध्ये 20 तरी पाणी वापर संस्था होणार आहेत, पण ते अजून ठरणार आहे. कारण त्यांनी जरा आता पूर्वीच्या कार्यकारी अभियंत्यांनी तो सर्वे करताना 1000 एकराच्या वरसुद्धा काही ठिकाणी क्षेत्र धरले आणि तेवढं एका पाणी वापर संस्थेला नियोजन करणं हे अशक्य कोटीतली गोष्ट आहे. म्हणून आता येत्या बैठकीमध्ये आम्ही त्याच्याविषयीमध्ये कमी करणार आहोत, त्यामुळे त्या वाढण्याची शक्यता आहे. ते आत्ता तो आकडा फायनल नाही आहे. ते झालं की जिथं वंचित गावं सोडून सगळीकडच्या पाणी वापर संस्था होतील, त्याचा दौरा झालेला आहे, त्या भागाचा दौरा झाला आहे, त्या भागाच्या याद्या झालेल्या आहेत. त्या याद्या म्हणजे कुणाला पाणी द्यायचं आहे आणि ते पाणी कुणाच्या शेताला मिळायला पाहिजे आहे, कुणाला कोण राहिले का याची तपासणी पण झालेली आहे. आता फक्त त्यांचं फायनल त्यांचं रजिस्ट्रेशन करून बॉडी प्रस्थापित करणं राहिलेलं आहे. म्हणूनच आज इथं आपण ठराव केला की ते लवकर करावं. आणि यामध्ये आता फक्त बाकीचा प्रश्न उरतो तो या सगळ्या 20-22 गावांचा प्रश्न उरतो की जे पूर्णच वगळले गेलेले आहेत आणि काही अंशतः वगळले गेलेले आहेत. मग इकडे उंबरगाव पिंपरी वगैरे असेल, तिकडं विभूतवाडी वगैरे असेल, तर यांच्या बाबतीतसुद्धा आता चर्चा सुरू झालेली आहे. कामाला उशीर का होतो आहे याची चर्चा सुरू झालेली आहे. परवाही चर्चा आम्ही परवा 13व्या दिवशीच आमची चर्चा झाली तिथे कृष्णा खोरे महामंडळात आमची बैठक झाली आणि त्यामध्ये त्याचे नकाशे आम्हाला पाहिजे, त्याला वेळ का होतो ते पाहिजे, लोकांना सगळं सत्य समजलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही आता इथे इशाराच दिलेला आहे की जर याला विलंब लागला तर आम्ही तेवढ्यापुरतं सुद्धा आंदोलन त्या भागातल्या लोकांचं आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ही जी गावं आहेत की जी वंचित होती ती घ्यायची ठरलं होतं, ते आपल्या लढ्यातच ठरलं होतं 2005ला. असं असताना त्यांना इतर तालुक्यांच्या बरोबर घुसडलं गेलं आणि त्यांची मंजुरी जणू काही नवीन आहे असं दाखवलं गेलं. याची आम्हाला गरज नाही. त्यांचं करा कधी व्हायचं ते त्यांच्या पद्धतीनं होऊ द्या, परंतु आमचं हे 1900 93ला सुरू झालेली इथली जी चळवळ आहे त्या पद्धतीनं जर विचार केला तर याच्या मंजुऱ्या ह्या 2016-18पर्यंत आधीच होत्या आणि त्या वंचित गावांच्या सकट होत्या. त्यामुळे ते आम्ही आता सांगितलेलं आहे परवा त्यांना आणि त्याचे आराखडे नकाशे हे सगळे प्राप्त होत आहेत. आता ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर त्यांना जर लवकर नाही मिळालं नाही तर आजचा ठराव झालेला आहे की हे जर लवकर आराखडा पूर्ण झाला नाही आणि काम आराखडा तयार आहे पण डिटेल आराखडा असतो, त्याचं काम सुरू होण्याचा प्रश्न आहे, ते जर झालं नाही तर मग आम्ही आंदोलन करणार आहोत.
कोणकोणते ठराव घेण्यात आले आहेत?
ते ठराव 8 ठराव आहेत. त्या 8 ठरावांच्यामध्ये एक जो ठराव आहे, कुठे गेलं ठराव? पहिला ठराव आहे आटपाडी तालुक्यातील वंचित गावांना समन्यायी पाणी वाटपाचा लाभ देणारी बंद पाईप यंत्रणा येत्या 6 महिन्यामध्ये पूर्ण करून शेतात पाणी मिळण्याची व्यवस्था झाली पाहिजे. दुसरा ठराव आहे आटपाडी तालुक्यातील उर्वरित वितरकांच्या क्षेत्रात पाणी, म्हणजे आता हे तिकडचे आहेत त्या, म्हणजे ह्या 17 सोडून ते सांगितलं, पाणी वापर संस्था तयार करण्याची प्राथमिक तयारी झाली असून आता पुढील प्रक्रिया महिनाभरा पूर्ण करून उरलेल्या पाणी वापर संस्था स्थापन करण्याचा पाया घातला पाहिजे आणि हे पाया घालण्याचे काम 1 महिन्यात पूर्ण झाले पाहिजे. ठराव क्रमांक 3, हे जे मुदत दिलेली आहे ना, ह्या मुदतीत नाही झालं तर लढा, असा आहे याचा अर्थ सगळा. मग असे ठराव झाला लढा करायचा. तर 3 आहे तो संपूर्ण आटपाडी तालुक्यातील एकंदर पाणी वापर व्यवस्था सार्वत्रिक बंद पाईप यंत्रणेच्याही पुढे नेऊन शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाईपलाईन नेणे आणि शेतामध्ये ठिबक सिंचन व्यवस्था सरकारच्या योजनेतून करणे, त्याला मंजुरी दिली पाहिजे आणि शेततळीसुद्धा सरकारनं करून दिली पाहिजे. ते येत्या 6 महिन्यात मंजुरी प्रशासकीय मान्यता मिळाली पाहिजे, नाहीतर मग पुन्हा लढा, असं सगळे लढायचं आहे सगळीकडं. सांगोला आणि तासगाव तालुक्यातील समन्यायी पाणी वाटप आराखडा अजूनही प्रत्यक्षात पूर्ण झालेला नाही आटपाडीसारखा, त्यामुळं ते 6 महिन्यात ते सगळं झालं पाहिजे. बुध्याळ तलाव आणि आटपाडी तालुक्यातील सर्व तलाव आहेत त्यांच्यावर बंद पाईपनं पाणी वितरित करण्याचा निर्णय झाला आहे. काही ठिकाणी टेंडर झालेले आहेत, असं असताना काम सुरू नाही. त्यामुळं उरलेली टेंडर काढणं आणि काम सुरू करणं हे झालं नाही तर पुन्हा लढ्याचाच प्रश्न आहे. एक 6 महिन्यामध्ये ते सगळी कामं पूर्ण झाली पाहिजेत असं आम्ही म्हणतो आहे. त्याला काय अडचण नाही, पैसे आहेत, सगळं आहे. खरसुंडी वितरिका आणि घारंद वितरिका यांच्या शिवार दौऱ्या पूर्ण करून या दुरुस्त्या आणि आखणीप्रमाणे यंत्रणा पूर्ण करण्यासाठी कामे येत्या महिन्याभरात पूर्ण झाली पाहिजे. गेल्या वेळेला काय झालं, इथं पाईप फुटली म्हणून पुढं पाणी जात नाही, पुढं पाईप बसवलीच नाही म्हणून पाणी जात नाही. अशा सगळ्या अडचणी पाणी पाजताना यायला लागल्या, लोकांचं डोके दुखायला लागली आणि प्रॉब्लेम झाला, लिकेज होतं. आणि ते सगळं आता शिवार फेऱ्या करून सगळीकडं जाग्यावर जाऊन नोंद केलेली आहे. ते आता 100% 1 महिन्याभरात पूर्ण केलं पाहिजे असं तो ठराव आहे.
गावागावाच्या स्त्रियांना सेंद्रिय पद्धतीने पालेभाज्या फळभाज्या पिकवण्यासाठी पाण्याचा विशेष पुरवठा केला पाहिजे. ताबडतोबीने आज 25 गावातल्या स्त्रिया आलेल्या होत्या, त्या यांनी ते केलेलं आहे. तेव्हा त्यांना स्वतंत्र त्यांच्या त्या स्पॉटला ते पाणी पाईप काढून दिला पाहिजे. ठराव क्रमांक 8, आटपाडी तालुक्यातील समन्यायी पाणी वाटपाची मंजुरी त्या त्या गावातील सर्व कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला किमान 1000 घनमीटर पाणी देण्याची आहे. एकंदर कुटुंबांच्यामध्ये गावोगावी काही कुटुंबे भूमिहीन आहेत. अशा कुटुंबांना पाण्याचा हक्क राबवण्यासाठी व्यावहारिक आराखडा तयार करण्याचे काम येत्या 6 महिन्यामध्ये केले पाहिजे. म्हणजे कल्पना त्यातली अशी आहे की मला जमीन जरी असली, मला पाणी आहे, त्यामुळं ज्या जमीनवाल्यांना पुरेशा जमिनीला पाणी मिळत नाही त्याचा माझा पैरा होऊ शकतो. हे मंजुरीमध्ये आहे, ते अजून झालेलं नाही, ते व्हायला पाहिजे. आणि ठराव क्रमांक 9, पाणी वापर संस्थेचा परतावा 1 महिन्यात बँक खात्यावरती जमा करण्यात यावा. परतावा म्हणजे आम्ही जर बिल व्यवस्थित भरलं तर त्याचा परतावा म्हणून आम्हाला फंड मिळतो प्रत्येक पाणी वापर संस्थेला, तो ताबडतोबीनं मिळाला पाहिजे.